शेतकरी मित्रांनो, रामराम. आपण संत्रा पिकामध्ये उभे आहोत. संत्राचा बेड हा खूप मोठा लावलेला आहे. विषय म्हणजे खडकाला धडका प्रकारचा हा बाग आहे. शेतकरी आपल्याबरोबर आहेत आणि खूप चांगल्या प्रकारचा डेव्हलपमेंट या झाडाची आहे. भाऊ, जर हाईट पाहिली तर 10 फूट असेल.
हो.
आणि किती वर्ष झाली असेल बागेला?
फक्त 2.5 वर्ष झाले आहेत.
फक्त 2.5 वर्षाचा हा बाग आहे, 2.5 वर्ष. तर हिची माहिती पण घेऊ. जलतारासाठी पाठीमागं JCB चालू आहे, ते पण बघू. विशेष म्हणजे या जमिनीमध्ये टोळ आहे, टोळं. तुम्ही जर हे दगड पाहत असतील तर हे टोळं आपण याला म्हणतो. तर पाठीमागं दाखवा दगड भाऊ, कॅमेरा फिरून. तर अशा प्रकारचे टोळंसुद्धा या रानामध्ये आहेत. तर जलतारा आपण ह्या जागेमध्ये घेत आहात, तर जलताराची गरज काय? या शेतकऱ्यांनी नागपूरच्या किंवा विदर्भाच्या शेतकऱ्याला जलतारा फायदेशीर आहे का? आणि जलताराशी कनेक्ट झाल्यानंतर आता तुमची माझ्यावर पहिलीच भेट असेल, आपली पहिलीच भेट आहे.
हो.
तर या पहिल्या भेटीचा अनुभव आणि जलतारा का गरजेचा आहे शेतकऱ्यांसाठी हे नक्की सांगा. सर्वप्रथम आपला परिचय पण द्या सर.
माझं नाव नितीन कृष्णराव वैद्य.
राम राम.
राम राम. मी शेतकरी आणि व्यापारी असं दोन्ही प्रकारे काम करतो. माझं शेतीविषयक जे काही साहित्य लागतं कृषी केंद्रांना, त्याचं होलसेलचा माझा व्यवसाय आहे. आणि शेती तर आहेच, शेती माझं पॅशन आहे, शेती माझा छंदसुद्धा आहे. मला जेव्हा 800 फूट बोर जातो आहे हे लक्षात आलं आणि 800 फुटावरनं मला जेव्हा पाण्याची पातळी, त्याच्यातून पाणी काढणे, मोटर्सचा खर्च, इलेक्ट्रिकचा खर्च आणि या सगळ्या याच्यातून मी व्हिडिओ बघता बघता मला एक पुरुषोत्तमजींचा व्हिडिओ सापडला. त्याच्यामध्ये जलताराची माहिती होती आणि खास करून यांनी ज्या भागामध्ये काम केलं आहे मराठवाड्यामध्ये, जालना आणि तिथे असलेल्या काही गावांमधून उत्क्रांती ज्याला म्हणता येईल, शेतकऱ्यांचा उद्धार आपण म्हणू शकतो. शेतकऱ्यांचं म्हणजे अगदी जिथे टिनपटाचे घरं शेतकऱ्यांचे बांधायची हिंमत नव्हती तिथे त्यांना 24 तास ओलीत मिळत आहे. हे म्हणजे तुम्ही स्वतःसुद्धा बघू शकता. तुम्हाला जर लागले तर फोन नंबर्स त्या शेतकऱ्यांचे आम्ही शेअर करू याच व्हिडिओमध्ये. शेवटी तुम्हाला ते शेतकऱ्यांचे व्हिडिओ मिळतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर पाणी असलं तर 2 पिकं, 3 पिकं हा जो कन्सेप्ट आहे. आणि दुर्दैवाने आपल्या इथे जी काही ओलिताची शेती आहे ती फार कमी आहे. 20 ते 25% फक्त ओलित आहे. ते वाळून उन्हाळ्यात विहीर आटून जाते. तर या जलताराने आपलं निश्चितपणे पाण्याचं जो निचरा होतो आहे त्यांनी वॉटर लेवल्स वाढणार आहेत आणि त्यामुळे विहिरींना पाणी 12ही महिने मिळणार आहे आणि त्यांनी शेतकरी समृद्ध होणार आहे. आणि हे मी इतरांना कोणाला सांगण्यापेक्षा मी स्वतः माझ्या शेतात घेतो आहे, करतो आहे. बरं, फार खर्च नाही आहे. तर जर कोणाला प्रत्यक्ष बघायचं असलं तर तुम्ही हे बघूसुद्धा शकता पुढे काय रिझल्ट येणार आहे याचे, किंवा मराठवाड्यामध्ये चेक करू शकता की याचे रिझल्ट काय आहेत. आणि मला आग्रहाने सांगावं असं वाटतं शेतकऱ्यांना की हा प्रयोग प्रत्येकाने करावा. आणि मी आत्ता वाकेश्वरच्या माझ्या शेतामध्ये बुटीबोरी जवळच्या तिथे सुद्धा शोषखड्डे यांचं मार्किंग घेतलं आहे, काही शोषखड्डे केलेले आहेत. तर तुमच्यासुद्धा शेतात हे करावं ही विनंती तुम्हाला जरूर आहे. नमस्कार.
नक्कीच छंद हा शेतीचा असला पाहिजे. भाऊंना त्या पद्धतीनं खूप छंद आहे. त्याच म्हणजे किती आपण कशी जमीन घेतली, त्यानंतर डेव्हलपमेंट कशी केली हे तर आहेच. डोंगर घेऊन प्लेन करून उतार फार शक्य कमीत कमी 15-20 फुटाचा तो उतार आहे, पण तरी जर झाडं पाहिले तर तुम्ही जवळजवळ 10-10 फुटाची उंच झाड आहे. आणि संत्रा बाबतीमध्ये आपण बोलतोय, संत्रा बाबतीचे व्हिडिओ माझ्या चॅनलवरती कमी असतील तर त्यांना या व्हिडिओच्या नंतरचा जो हा जलताराचा व्हिडिओ आहे, पण त्यानंतरच्या व्हिडिओमध्ये नक्कीच एवढे का वाढले ते त्यांना आपण नक्कीच प्रश्न विचारू. पण बाजूला जो आवाज येतोय तो JCBचा आवाज येतोय. या ठिकाणी जे मार्किंग जे केली, या भाऊ दाखवा, या ठिकाणी जी मार्किंग केली ही 4x4 आकाराचा खड्डा जो आहे हा खड्डा आहे. मुरुमवरती त्याच्या कारणानं या ठिकाणी सर 6 फुटच खोली राहील ना याची, तर याच्यामध्ये एक ट्रॉली दगडाची बसणार आहे, एक ब्रास, आणि त्या माध्यमातून येणारा जो हा पाण्याचा ओढा आहे, पाण्याचा लोट आहे, तो याच्यामध्ये जिरणार आहे.
6 फूट 6 फूट. कारण
दुसरी गोष्ट, या माध्यमातून खाली एक आहे, या ठिकाणी एक आहे, तर पाणी पूर्ण जिरायचं काम या खड्ड्याच्या माध्यमातून होणार आहे.
दीपक भाऊ, आपण शेतकरी मित्रांना हे सांगू इच्छितो की वेगवेगळ्या जमिनीच्या पोतानुसार आपण वेगवेगळ्या ठिकाणी जलताराचा पॅटर्न आपण राबवतो. काही ठिकाणी सपाट जमीन असते, उतार छोटा असतो, अशा ठिकाणी मुरुम जर 6 फुटावर लागला तर एक खड्डा पुरेसा झाला.
हो
ज्या ठिकाणी ब्लॅक सॉईल असते त्या ठिकाणी आपण 6 बाय 6 आणि 10 फूट खोलीचा खड्डा करतो, दगडानं भरतो. पण इथं डोंगर माथ्याचे रानं येतं, इथल्या पाण्याला एवढा प्रचंड वेग आहे आणि हा फळबाग आहे, म्हणून इथं आपल्याला एक नवीन पॅटर्न करण्याचं मला सुचलं की याचा फायदा म्हणजे आज आपण पाहत असाल की हा जो प्लॉट आहे या प्लॉटमध्ये या दोन झाडाच्या मधलं जे अंतर आहे बेडच्या मधलं, या ठिकाणी आपण पहिला शोषखड्डा करतोय आणि बॉटमला म्हणजे शेवटी एक शोषखड्डा करतोय.
बरोबर, वेग जास्त आहे, बरोबर, बर, हो. हो.
याचं रहस्य मला शेतकरी मित्रांना सांगायचं की इथून येणारं पाणी या खड्ड्यात मुरणार, याला ओव्हरटेक करून जाणारं पाणी त्या खड्ड्यात मुरणार.
बरोबर आहे,
म्हणजे 2 पॉईंट एका दोन्ही सऱ्याच्या मध्ये आपण दिलेले आहेत. मी जे पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं की यातून एक निश्चित ओलावा निर्माण होणार आणि त्या ओलाव्याचा फायदा आजूबाजूच्या झाडांना होणार.
हे ज्या त्या ठिकाणी आपण ज्यावेळेस, जसं नितीनजींनी आता सांगितलं की तुम्ही मार्किंगसाठी आमच्या टीमला बोलवा, शिवार फेरीसाठी बोलवा, कारण त्या ठिकाणी जाऊन शेतकऱ्यांची शेती पाहिल्यावर तिथं नेमकं काय करायचं आपल्याला हे समजणार आहे. आणि मी आणि माझी जलताराची टीम शेतकऱ्यांच्या आर्थिक समृद्धीसाठी कुठल्याही गावामध्ये जाण्यासाठी आम्ही तत्पर आहोत. आम्ही ठरवलेलं आहे, फक्त शेतकरी पाण्यामुळेच आर्थिक समृद्ध होऊ शकतो. आणि पाणी हे तलावानं आणायचं नाही, नदीवर बंधारे करून आणायचं नाही, पाईपलाईन करून आणायचं नाही, तर पावसाचे 4 महिने पडणारं पाणी एफडी जशी असते, बँकेत आपल्याकडे पैसे ठेवल्याच्या नंतर योग्य वेळी उपयोगाला आपण ते पैसे काढतो, तसं 4 महिन्याच्या पावसामध्ये आपल्याला जलताराच्या शोषखड्ड्यातून पाणी जमिनीच्या भूगर्भात न्यायचं आणि त्याची साठवणूक करायची, म्हणजे त्याची एफडी करायची आणि नंतर तुम्हाला उन्हाळ्यात आणि हिवाळ्यात त्या पाण्याचा उपयोग करायचा. तर हे जलतारानं सिद्ध केलंय. सहज, सोपा, तांत्रिकदृष्ट्या योग्य, शेतकऱ्यांना परवडणारा, पाणीदार करणारा, पाण्याचा निचरा करणारा, सर्वांग सुंदर आणि सगळ्या दृष्टिकोनातून उपयोगी असलेला हा प्रकल्प ईश्वरानं, परमपूज्य गुरुदेवानी आमच्या माध्यमातून शेतकऱ्यांना देण्याचं आम्हाला सौभाग्य दिलं, निमित्त बनवलं, त्याबद्दल मी खूप खूप धन्यवाद देतो गुरुदेवांचे. आणि शेतकऱ्यांच्या सेवेमध्ये आमचं जीवन अशाच पद्धतीनं आम्ही त्यांची सेवा करत राहू, हा पण शब्द माझ्या शेतकरी मायबापांना देतो. धन्यवाद.
धन्यवाद. तर जलतारा या ठिकाणी चालू आहे, पाठीमागे JCB चालू आहे, तसं एडिटिंगमध्ये तुम्ही पाहत आहात. पण हा बाग खूप सुंदर त्या शेतकऱ्यांनी आणलेला आहे. जवळपास हा जमीन पातळीपासून म्हणजे खोली आणि बेडचा अंतर जर धरला तर 4-3 फुटापर्यंत, 4 फुटापर्यंत हा बेड त्यांनी तयार केलेला आहे. आणि खूप चांगला फक्त 2.5 महिन्याचा, 2.5 वर्षाचा हा संत्रा प्लॉट त्यांनी विकसित केलेला आहे. तर नक्कीच त्यांची ही मुलाखत या विषयात नक्कीच टाकायचा नक्कीच प्रयत्न करू. सरांचं फार काम खूप छान आहे. त्यांचं फार वाटरूपासून तर इथपर्यंत 550-600 किलोमीटर होईल. या ठिकाणी येऊन ते ह्या शेतकऱ्यांना पाणी पातळी कशी वाढायची असे काम करत आहेत, दाखवत आहेत, दिवसभर उन्हातान्हात फिरत आहेत. तर नक्कीच सर्वांच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो. धन्यवाद सर. राम राम.
धन्यवाद. राम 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 राम.
जय गुरुजी.
जय गुरु. गुगलला आम्हाला लोकेशन तुम्ही येत नाही का तिकडं? करते आणि हा खड्डा पूर्ण झालेला आहे, तुम्हाला सगळ्यांना दाखवले. आणि दगड आलेले आहेत, दगड पाहून घ्या एकदा. ट्रॅक्टरनं हायड्रॉलिक करून आता दगड आपण खड्ड्यामध्ये टाकतोय. जलताराची संपूर्ण प्रक्रिया ही पूर्ण पद्धत या ठिकाणी आमचा दाखवण्याचा प्रयत्न आहे. आणि तुम्ही पाहत असताल की कशा पद्धतीनं हायड्रॉलिकनेच दगड आपण खाली टाकलेले आहेत. एकदम परफेक्ट दगड आहेत, सगळे डोंगरावरचे गोलगोटे आहेत. आणखीन थोडे दगड या खड्ड्यामध्ये बसतील आणि जमिनीपासून 4 इंच दगडाला व्यवस्थितरित्या लावल्या जाईल आणि आलेलं पाणी या दगडातून म्हणजे या खड्ड्यातून दगडातून जमिनीच्या भूगर्भात जाईल. मित्र हो, पाण्याची साठवणूक जमिनीच्या वर नाहीये, जमिनीच्या भूगर्भात. जसं आपल्याकडे पैसा जास्त झाल्यावर आपण बँकेमध्ये ठेवतो आणि एफडी करतो, तसं या पाण्याचे एफडी करण्याचं तंत्र 4 महिन्यात त्या पाण्याची चक्रवाढ परंतु वहून जायचं, बोरवेल घ्यावा लागेल. पाणी पातळी वाढणार. एक वर्षाच्या नंतर एक पाण्याला आपल्याला जमिनीच्या भूगर्भात नेऊन साठवणूक करायची, पाणी पातळी वाढवायची आहे आणि तो एफडी हिवाळ्यात आणि उन्हाळ्यात आपल्याला उपयोगात आणायचा आहे. हे संपूर्ण तंत्र आज आम्ही तुम्हाला दाखवलेलं आहे. आणखीन काही तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही कधीही